खात्यावर भरपाई जमा होणार आहे. प्रधान सचिव विनिता सिंघल यांनी ही माहिती दिली आहे. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याचे फडणवीसांनी निर्देश दिलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण बघतोय पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये नुकसानग्रस्त
नागरिक केंद्रित मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. सरकारला अखेर निर्णय घ्यावाच लागला. आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. होय, या ठिकाणी बघू शकता, अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतलेला असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही पैसे टाकण्यास आता सुरुवात करत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, सरकारने आता पीक विमा नुकसान भरपाई दुसरा टप्पा आता जाहीर केलेला असून या दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्णपणे राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई पीक विम्याचे वाटप होणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले असतील व नुकसान भरपाईचे मिळाले नसतील तर मग आता नुकसान भरपाईचे मिळून जातील. जर नुकसान भरपाईचे मिळाले असतील व पीक विम्याचे मिळाले नसतील तर आता पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती 100% सरकारच्या माध्यमातून येणार आहे. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची शेतकऱ्यांना गरज पडणार नाही. तर यामध्ये इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी यादी दाखवलेली असून जर आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण दिलासा मिळेल, कारण की पहिला टप्पा 13 जिल्ह्यामध्ये आता ही हप्त्याची रक्कम जाहीर करण्यात आलेली असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सर्वात आधी या 13 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तर नेमके कोणते 13 जिल्हे आहेत, सर्व काय अपडेट बघायला मिळेल. त्याकरिता आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे शेती योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळेल. व प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याचे नाव, तालुक्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचे आहे, म्हणजेच की तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये नेमकी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम वितरित कधी होणार, किती पैसे वाटप होणार, सर्व बातमी तुमच्या जिल्ह्याची पण दिली जाईल. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. पूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता तुम्हाला पैसे वाटप होणार असून एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेत महत्त्वाचे अपडेट दिले. ते काय म्हणाले तर बघू शकता, पीक विमा नुकसान भरपाई फायनल यादी आता आम्ही जाहीर केली आहे असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं व त्यांनी डायरेक्ट आता अधिकाऱ्यांजवळ 13 जिल्ह्यांची यादी पाठवली व आता त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत 13 जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू होत असून 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी रक्कमप्रमाणे आता पैसे जमवणार आहेत. त्यामध्ये इकडे बघा, काहींच्या बँक खात्यात आता 10,000 रुपये वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलं, तर काहींच्या बँक खात्यामध्ये 15,000 रुपये आम्ही देत आहोत, तर काहींना 18,000 रुपये वाटप आम्ही आता पूर्णपणे सुरू करत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे जमा होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो असं देखील आपण म्हटलं तरी काही हरकत नाही. तर चला, नेमके पैसे आता कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे, आता 13 जिल्ह्यांची नावे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर या 13 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. जर याआधी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नसेल तर मग डायरेक्ट तुम्हाला 18 ते 21 हजार रुपयांपर्यंतची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचं दिसणार आहे. कारण ही टोटल रक्कम आता सरकार वाटप करणार असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे व कोणत्या तालुक्यामध्ये पण पैसे भेटणार आहेत, सर्व काही याद्या बघूयात. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. यामध्ये जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून फायनल करण्यात आलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाई फायनल यादी आता जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना पण चांगला दिलासा मिळत आहे. तर इकडे बघा, सरकारने सांगितलं की राज्य सरकार व केंद्र सरकार यांचा मोठा निर्णय झाला. डीबीटीच्या माध्यमातून आता आजपासून आठवडाभर पूर्णपणे हे पैसे वाटप चालणार आहे. आता काळजी करू नका, जर आज खात्यात पैसे जमा झाले नाहीच तर उद्या जमा होतील, उद्या जमा झाले नाही तर 2 दिवसांना जमा होतील, मात्र जमा होतील. कारण की हे पैसे वाटप काय आजच पूर्णपणे होणार नाही, तर आठवडाभर आता हे पैसे वाटप सुरू होणार आहे. कारण की सरकारला 10-15 हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही, तर लाखो शेतकऱ्यांना सरसकट पैसे वाटप सरकार करत असल्यामुळे आता हे खूप दिवस पैसे वाटप चालणार आहे व आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरण सुरू झाल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कसली काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता आलेली आहे. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, यामध्ये कोणते 13 जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत त्यांचे पण नावे सांगतो. आता लक्ष देऊन बघा, जर या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर आजच तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई मिळेल किंवा या आठवडाभरात कोणत्या एक दिवशी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील, तुम्हाला काळजी करायची नाही. तर चला आता तालुक्याची व जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता जे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व माहिती बघायला मिळणार आहे. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार सरकारने आता 13 जिल्हे जाहीर केलेले आहेत व 28 तालुक्यांमध्ये आता सर्वात आधी रक्कम पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. त्यामुळे आता 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व 28 तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. या सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता काहींना 10,000 रुपये मिळतील, तर काहींच्या बँक खात्यात हेक्टरी 18,500 रुपये जमा होतील, तर काहींच्या बँक खात्यात 22,000 रुपये आता मिळणार असून टोटल रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. तर चला यामध्ये इकडे बघू शकता पूर्ण पैसे आता वाटप होणार असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. पहिला जिल्हा जाहीर झालेला असून तो जिल्हा देखील इकडे बघा लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता याआधी काही ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा मिळाला आहे. जरी मिळाला असला तरी यावेळेस 13,800 रुपये आता तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. 13,800 रुपयांचे ही जी रक्कम आहे ही पूर्णपणे आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. तुम्हाला आता ही रक्कम सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी चिंता आता करत बसायची गरज पडणार नाही. तर इकडे बघा, लातूर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काहींना 10,000 रुपये मिळतील, काहींना 12,000 रुपये मिळतील, तर काहींच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट 18,000 रुपयांपर्यंतची पूर्ण रक्कम आता जमा होईल. त्यामुळे तुम्ही काळजी करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारने पूर्णपणे दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तर चला, यामध्ये लातूर जिल्हा तर झाला, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी आता पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे. पुढच्या देखील तालुक्यांची व जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर इकडे बघा, आता जी शेवटपर्यंत व्हिडिओ बघतील त्यांना त्यांच्या तालुक्यात तसेच जिल्ह्यामध्ये पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई किती रुपये व किती वाजून किती मिनिटाला मिळणार सर्व बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार हेक्टरीप्रमाणे ही रक्कम वाटप पूर्ण होणार आहे. आता एक मागणी पण सरकारकडे शेतकऱ्यांनी केली होती की आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये द्या, 50,000 रुपये हेक्टरी द्या. त्याबाबत पण एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. कारण शेतकरी म्हणत होते की आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये ते पण सरसकट द्यावे, म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केलेली होती. तर चला, या मागणीबाबत देखील आनंदाची बातमी आलेली असून आता हेक्टरी 50,000 रुपयांबाबत दिलासा देणारी बातमी 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी व 26 तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. जर तुम्ही या 13 जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी बघणं खूप गरजेचं आहे. कारण की हेक्टरी 50,000 रुपयांबाबत सरकारचा देखील एक मोठा निर्णय बघायला मिळत आहे. काय माहिती आहे ती तुम्हाला पुढे सांगणार असून त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी चला आता पुढचे कोणते जिल्ह्यात किती आहे ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आपण बघत आहोत. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार पुढे सांगितलं आहे 13 जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे किती कोटी रुपये आता वाटप सुरू होत आहे ती देखील यादी आता जाहीर झालेली असून यादी देखील आता 2 मिनिटांपूर्वी स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. तर चला, यादीमध्ये आता किती जिल्हे आहेत व किती तालुके आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे डायरेक्ट पैसे जमा होतील अशा जिल्ह्यांची तालुक्यांची यादी बघूया. तर चला पाहू. तर या ठिकाणी बघा, आता यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुके देखील आता या ठिकाणी आलेले आहेत. आता तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही इकडे बघा. तर यामध्ये बघा, निलंगा तालुक्याचं नाव आलेलं असून जर तुम्ही निलंगा तालुक्यातून असाल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट आता 13,893 रुपये रक्कम जमा होणार असून तुम्हाला आता कसलीही काळजी व चिंता आता करत बसायची गरज नाहीये. तुमच्यासाठी सरकारने मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तर निलंगा तालुक्यातील पण शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, आमच्या जिल्ह्यात तालुक्यात कधी पैसे वाटप होतील. तर बघा, तुमच्या तालुक्याचं पण नाव आलेलं असून आता तुमच्या तालुक्यात देखील पूर्णपणे पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेलं आहे. यामुळे आता चांगला दिलासा हा शेतकऱ्यांना मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यानंतरचा तालुका औसा आहे. औसा तालुक्यात देखील पूर्ण पैसे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता कुणाला 13,000 रुपये मिळणार तर कोणाला 16,000 रुपये मिळणार, पण ही रक्कम आता पूर्णपणे वाटप होणार असून औसा तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे प्रचंड अतोनात नुकसान झाले होते. याकरिता सरकारने हा निधी देण्याचं ठरवलेलं असून औसा तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे रक्कम आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज नसून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता वाटप होणार आहेत. तर चला अजून कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी आता ही पूर्णपणे रक्कम बँक खात्यात वाटप केली जाईल. आता पुढच्या देखील याद्या बघूयात. आता मात्र राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील ते सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. पुढचे जिल्हे व तालुके यादी आता जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा राज्य सरकारकडून काय GR आलेला आहे, काय माहिती आलेली आहे. तर इथे सांगितलं आहे शेतकरी अखेर खुश झाले, आता चिंता करू नका असं सांगितलं आहे व पुढे सांगितलं आहे की या ठिकाणी आता यादी आलेली असून यादीमध्ये तालुक्याची पण नावे आलेली आहेत. यादी आलेली असून पहिला टप्पा 1,500 कोटी रुपयांचा बघायला मिळत आहे. 1,500 कोटी रुपये वाटपाचा टप्पा असून दुसरा टप्पा लगेच 2,225 कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम आहे. ती रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण वाटप करण्यात येणार असून आता 2 टप्प्यात पैसे वाटप होणार आहेत. तर इकडे बघा आता पहिल्या टप्प्यामध्ये देखील कोणते जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. तर यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तो जिल्हा म्हणजे इकडे धाराशिव जिल्हा. आता या धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्या मित्रांनो काळजी करू नका, तुमच्या पण जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलेलं असून धाराशिव जिल्ह्यात देखील पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. डायरेक्ट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे रक्कम सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण हप्ता आता वाटप केला जाणार आहे. तर या ठिकाणी बघा 15,000 रुपयापासून सुरुवात होणार असून काहींच्या बँक खात्यात 15,000 रुपये तर काहींच्या बँक खात्यात 18,000 रुपये जमा होतील, म्हणजे जमा होतील. शेतकऱ्यांसाठी सरकारने तसा मोठा निर्णयच आता जाहीर केलेला आहे. तर इकडे बघा आता धाराशिव जिल्ह्यात देखील पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार असल्याने शेतकऱ्यांना पण एक चांगला दिलासा मिळत आहे. तर चला पैसे वाटप होणारे अजून कोणते पुढचे जिल्हे आहेत, तालुके कोणते आहेत, आता तुम्हाला पुढच्या जिल्ह्यांची व तालुक्यांची पण नावे सांगतो. तर इकडे बघा यामध्ये आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यांची पण यादी आता खालीलप्रमाणे जाहीर झालेली असून या ठिकाणी बघा आता कोणत्या तालुक्यात रक्कम वाटप होणार आहे, अजून पुढचे तालुके आलेले आहेत. तर तुळजापूर तालुका देखील आहे. आता पहिला तालुका निलंगा, दुसरा औसा, त्यानंतर तिसरा तुळजापूर तालुका. या तुळजापूर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे आता रक्कम सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे रक्कम आता जमा होणार आहे. तर इकडे बघा या तालुक्यातील शेतकऱ्यांना आता 13,000 रुपये पासून रक्कम मिळणार आहे. याआधी काहीच नुकसान भरपाई मिळाली नसेल तर मग यावेळेस 18,000 रुपये पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाहीये. सरकारने तुमच्यासाठी तुम्हाला दिलासा देण्यासाठी मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय जाहीर केलेला आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर चला यामध्ये आता पूर्ण पैसे वाटप होणारे अजून कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी आता सर्व रक्कम जमा होईल. तर चला आता पुढच्या देखील याद्या बघूया. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका जाहीर झालेला आहे कळंब तालुका. इकडे बघा, लक्ष देऊन पाहू शकता, कळंब तालुक्यात देखील पैसे आता वाटप होणार असून कळंब तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 22,000 रुपये प्रमाणे आता रक्कम मिळेल. 22,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम तुमच्या बँक खात्यात 100% जमा होईल, म्हणजे जमा होईल. त्यामुळे काळजी चिंता आता तुम्ही करत बसू नका. तुमच्यासाठी आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघा, कळंब तालुक्यातील पण शेतकऱ्यांसाठी आता एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी ही आता समोर आलेली आहे असं देखील आपण म्हणू शकतो. त्यानंतर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून देखील साऊंड सिस्टीम चांगली लावण्यात आलेली होती.